Okay, let's go.
या जगात दोन प्रकारचे लोक आहे. एक, ज्यांचे प्रयत्न तर खूप छोटे असते पण त्यांना यश मात्र भरपूर मोठं भेटतं. आणि दोन, जे सर्व काही करून पण काहीच घंटा वाकडं नाही करू शकत.
कुठे काम धंदे कर जरा.
आणि हा ओमकार शिंदे उर्फ ओमी दुसऱ्या प्रकारामध्ये येतो. तसं तर MBA complete झालाय भावाचं, पण गेल्या वर्षभरापासून कुठेही जॉब न भेटल्यामुळे सध्या बेरोजगारच फिरतोय. पण मग शेवटी वडिलांच्या वशिलाने फायनली एका फायनान्स कंपनीमध्ये त्याला 15,000 रुपये महिन्याने जॉब भेटला. ऍटलिस्ट 500 रुपये रोज तर कमवेल या आशेने ओमी जॉबला तर चाललाय, पण शेजारी हे जे मेकॅनिक काका आहेत ते 1000 रुपये रोज कमवतात हे कदाचित ओमीला माहिती नसेल.
फोन आला होता राव सरांचा. हा बोला ना सर. हो, रस्त्याला येतोय, 5 मिनिटं फक्त द्या मला. आलो, पोचतोय तिथं. हा बरं सर, आलो. हो का.
बघून घेऊ आपण.
Good morning sir.
Good morning Omkar, खूप लेट केलेस येण्यासाठी.
हो, जरा ते वेगात.
अच्छा.
Good morning sir.
Good morning.
तर ओंकार, हे तुझा पार्टनर गुरुनाथ जाधव.
आणि हा तोच गुरुनाथ जाधव जो पुढे चालून ओमीच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरेल.
कसं कस्टमरला मॅनेज करायचं, कसं कस्टमरला कन्व्हिन्स करायचं, या बारीक सारीक गोष्टी सर तुला आजपासून शिकवतील. तर गुरुनाथ, हा ओंकार, ओंकार जाधव.
सर, काल सांगितलं ना तुम्ही, त्याच्या पप्पाचा कॉल आला ना काल.
हो हो हो. तर माझं पण त्यांच्याशी बोलणं झालंय. तर तुम्ही आज त्याला घेऊन जा तुमच्यासोबत आणि फील्डवर्क वगैरे सगळं व्यवस्थित बारकाईने शिकवा.
चालतं.
नवीन आहे, जरा सांभाळून घ्या.
चालेल.
तर गुरुनाथ, ही काही जी लिस्ट आहे आजची तुमच्या फील्डवर्कची, आज तुम्ही ही कंप्लीट करा. सोबत ओंकारला घेऊन जा आणि त्याला सगळ्या गोष्टी प्रॉपर समजून सांगा आणि संध्याकाळी मला रिपोर्ट करा. मी निघतो ऑफिसला, तुम्ही संध्याकाळी या ऑफिसला.
बरं.
चालतंय ना सर.
चला येऊ.
हां.
चालेल.
काय म्हण ओमकार, वडिलाच्या वशिलेवर लागलाय जॉबला.
हो सर.
काही ट्रेनिंग घेतलेली का आतापर्यंत?
ट्रेनिंग नाही, आता फर्स्टच डे माझा.
सेल मध्ये स्पेन.
घेता का सर?
<laughs> अरे मस्करी करतोय, चल. सिगरेट घेतो का?
हो, नाही सर, ते नाही.
नाही घेत? अरे आजकालच सगळेच घेऊन येतात.
नको नको.
के नाही घेत का?
हो, नका सर.
काय आजकालची पिढी रे.
तुम्ही घ्या ना तुमचं काय.
नाही, घेईल मी नंतर, चल.
सरांबर आले होते का तुम्ही?
हा, ते सरांसोबत तर थांबावंच लागतं माझ्याकडे. पण आज लय इम्पॉर्टंट काम आहे.
हा, करून घेऊ.
सर हो, मी शिक्षण काय झालं तुमचं?
तर MBA marketing केलंय.
MBA sir, तू आज फायनान्स मध्ये
अहो, ते पप्पांची ओळख होती, पप्पा म्हटले जा तिथं.
बेरोजगार होतो.
काय झालं, आत्ता काय 2 महिने झाले पास आउट झालं. जायचं कुठे तर आपल्याला?
एक वेळा तर लोन करायचंय, त्याच्यात सिग्नेचर आणि फोटो काढायला जायचंय. लांब नाही ना जवळ.
तर इथं जवळ आहे का?
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार, या या सेठ, या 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 सर, बसा. काय घेणार?
काहीच ना भाऊ.
ए, उठ ना, पाणी आण ना.
लाईट नाही काय गावात?
गावात आता तुम्हाला माहितीच असेल ना, गावातली समस्या लाईटचे विषयी. पावसाळ्यात हेच हाल होतात आमचे. काय करावं त्याला?
काय गाव ठिकाणी असं जात.
तुमचा सिबिल स्कोर बघितला मी, थोडे पॉइंट्स कमी आहे तुमचे. लोनला थोडी अडचण येईल तुम्हाला.
हो का?
तरी आपण करतोय बरं का भरपूर गोष्टी, पण थोडंफार त्याला खर्च येईल.
करा करा, तेवढं होईल तेवढं करा, काहीतरी करा.
तुम्हाला 3800 रुपये पूर्ण खर्च येईल त्याला आणि संध्याकाळपर्यंत पेमेंट पण होऊन जाईल. सिबिल स्कोर पण कमी आणि तुम्हाला शेती पण कमी आहे ना.
समजून सांगा मला डिटेल मध्ये, म्हणजे कसं.
तुम्ही आता 5 लाखाचं लोन घेताय ना, व्याजदर तुम्हाला फक्त 10% येणार आहे.
हम्म. हो हो.
आणि जास्त काय नाही, तुम्हाला आपल्या कंपनीच माहितीच आहे पहिल्यापासून.
हा हा.
मागच्या वेळेस पण तुम्ही लोन घेतलं होतं.
हो हो, आपण क्लिअर केलेलं आहे, क्लिअर हप्ते पण भरलेले आहे. काहीच अडचण नाही.
काय अडचण नाही. 3800 रुपये तुम्हाला आता ऑनलाईन पेमेंट करून टाका, संध्याकाळपर्यंत तुमचं सगळं होऊन जाईल. आणि ई सिग्नेचर करावं लागेल, तुमचे फोटो वगैरे अपलोड करावं लागेल. काय अडचण नाही, करून घेऊ आपण सगळ्या गोष्टी. हप्ते 4 तारखेला हप्ता राहील तुमचा.
तर महिन्याच्या 4 तारखेला हप्ता.
हा, हप्ता 1-2 दिवस पहिले टाकून ठेवा, काय अडचण नाही.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे, काही अडचण नाही, करू.
पाटील, तेवढे 3800 रुपये तुम्ही ऑनलाईन मारून टाका तुमचे, आपण फोटो वगैरे अपलोड करून टाकू आणि फोटो काढून घ्यायचे, दोन फोटो मस्त.
जरा इकडे उभं ना, बॅकग्राऊंड.
सिग्नेचर पण घेऊन टाकू बरं का?
हा, ही सिग्नेचर घ्यायची का मग?
हा.
सिग्नेचर इथं करा. नाही नाही, परत ना.
ए, चल, काय ते मोबाईल पळ बाहेर, चल.
काय नाही एवढं
तुमचं झालं सिग्नेचरचं बरं का?
काय अडचण नाही.
बघून घ्या.
काय हे आजकालचे पोरं ना साहेब, मोबाईल पाय येडे झाले पार.
नाही, काय नाही, चालूच राहते.
काय करावं त्यांना?
नाही, लहान पोर आहे, चालू असतं काय तेवढं मनावर घ्यायचं.
चाल चाल, झालं आपलं ओके सगळं काम.
तुमचे ते 3800 बाकी राहील ना.
हा, झालंय.
ठीक आहे, मारून देतो लगेच.
ऑनलाईन मारा, करून घेऊ आपण. संध्याकाळपर्यंत पेमेंट जमा होऊन जाईल.
चालन चालन, तुमचा
हा, नंबर आहे त्यांच्यावर.
हा, नंबर द्या मला माझ्या, मी करून देतो सगळं.
मारून
चला चला.
अरे येऊ सर?
हो, ओके.
तेवढे पैसे बरोबर मारा.
हो हो हो.
येतो सर मी.
चला.
हो सर, काही चार्जेस फी नव्हतं तरी 250 कसे दिले?
अरे भाई, काही गोष्टी तुला शिकायच्या आहे अजून. चल.
चला.
चल, येऊ पाटील.
हो, या या सरी.
संध्याकाळपर्यंत होईल जमा.
या या, हो हो.
हो सर, गरीब लोकांकडून कशाला पैसे काढता?
भाई, मी कोणाकडूनच काही पैसे काढत नाही. मी सगळ्याला आनंद वाटतो, आनंद. आज मी त्या व्यक्तीचे 5 लाख रुपयाचं लोन करून घेतलं, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला का जाता आता?
पण 250 घेतलेच ना हो सर, त्याला पण ते खूप आहे, एक हप्ता झाला असता सर त्याचा.
अरे ते अरे हो, मी तू नवीन आहे आता कंपनीमध्ये. या सगळ्या गोष्टी तुला शिकावं लागते. आपण कोणाचेच पैसे घेत नाही. आपण हॅपीनेस वाटतो, हॅपीनेस. लोकांच्या चेहऱ्यावर जी स्माईल येते ना, ती स्माईल कमवतो मी रोज लोकांना लोन वाटून.
बर.
समजतंय का? या जगात कुणी चांगलं किंवा कुणी वाईट नाही राहत.
चला.
ज्याचे त्याच्या त्याच्या ना पोटाची खळगी भरण्यासाठी रोज काम करते. पण माझ्या ज्या जबाबदारी आहे ना, ते मला शांत बसून देत नाही. त्यामुळे मला या गोष्टी करणं आहे आज.
हो हो सर.
अरे काय नाही, एक जणाची टीप भेटलेली आहे. जवळपास 3 एक महिने झाले, साल्याने हप्तेच भरलेले नाही. त्याला आज बघायचंय जरा.
अच्छा.
त्याच्याच भावकीकडून टीप भेटलेली, येतच असं ना आता.
बघू मग काय.
हम्म.
गाडी कशी?
ते काय गाड्या चालूच आहे ना.
सर, अजून किती वेळ आहे? बराच वेळ झाला.
अरे जाऊ राहिला गाड्या, येईल, थांब. हो, ते बघ, ते बघ, ते बघ, तीच दिसते, तीच दिसते.
वाटली का?
थांबा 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 भाऊ, थांबा.
काय काय चालू आहे?
का साहेब? काहीच नाही.
3 महिने झाले, हप्ते पाडलेले गाडीचे, आपण लक्षात घे ना.
हा. लक्ष दे.
मग कधी भरणार आहे हप्ते?
बरोबर ना.
गाडी वाढायला आलोय तुमची. घ्या साईडला गाडी, घ्या साईडला घ्या. आता चौथा हप्ता येईल तुमचा. तुमचा एक पण हप्ता जमा होईना.
या पाटील. करू दम्मा दम्मानी.
दमादमन नाही, गाडी तुमची ना न्यावं लागेल. किती गाडी उडून गाडी घेऊन घेऊन
जुनाजी. हा.
चला.
हो साहेब, थोडं चहा पाणी करतो, थांबा.
चहा पाण्याचा विषय नाही, 3 हप्ते पाहून झाले तुमचे, काहीच नाही होऊ शकत आता.
काही करू ना साहेब. हो साहेब, सांगा ना यांना.
बघा आता काय होणार नाही तसं, हप्ते तर भरावं लागणार तुम्हाला.
2000 रुपये जर का दिले तर एक महिन्याची मुहलत देतो, तुमचे ड्यू भरून टाकतो.
भरून टाकू ना.
कसे कॅश करता का ऑनलाईन करता?
ऑनलाईन करतो ना.
मारा ऑनलाईन. नंबर आहे ना आपला?
हा नंबर आहे.
बरोबर. आणि आपल्या जरा टायमिंगवर भरत जा. एवढे 3 लाखाची गाडी तुम्हाला मी घ्यायच्या टायमिंगला त्या टायमिंगलाच म्हणलो होतो ना, 4 तारखेला हप्ता असेल तुम्ही 2ला 3ला टाकून द्या.
हा, आज थोडंफार
नेक्स्ट टाइम असं होणार नाही बरं का, नेक्स्ट टाइम डायरेक्ट उडून घेतली जाईल.
काय आता. नाही नाही, जे बा झाले.
बरं बरं चालेल जा. ही चावी आणि इथून पुढचे हप्ते फक्त टायमिंगवर भरा आता, आणि ते सगळं पाहिजे मग क्लिअर पाहिजे बरं का.
भरून साहेब. हो साहेब, चालन.
नेक्स्ट टाइम मी तुम्हाला वॉर्निंग देणार नाही.
हो हो, चालन.
काय रे मी काय विचार करतोय?
नाही हो सर.
काय टेन्शन घेतो काय? काय
तर नाही.
मग सिगरेट घ्यायची?
नाही सर, पहिलेच बोललो तुम्हाला.
अरे घे की.
हो. वाईट सवय सर ही तशी.
या देशामध्ये ना फक्त इमोशनलेस लोकच जगू शकते, आणि तुझ्यासारखे ना लोक काहीच करू नाही शकत जिंदगीमध्ये. त्याच्यामुळे तुला आहे ना सरांनी माझ्यासोबत पाठवलंय आज. ते म्हणलेलं आहे ना, सरळ झाड आहे ना सगळ्यात लवकर जंगलामध्ये कापलं जातं, हे लक्षात ठेव.
अहो सर, मी म्हणतो झाड कापायचाच का आपण? तुम्हाला एक विचारू का सर, झोप कशी येते हो तुम्हाला गरीब लोकांना फसवून?
नाही नाही येत मला झोप, पण लोकांना फसवतो म्हणून नाही, तर स्वतःला फसवतो म्हणून मला झोप येत नाही. जीव ओवाळून टाकेल मी कलेवर, दाद तुम्ही देशाल का? स्वप्नपूर्तीचे स्वप्न सुद्धा पडत नाही आता. तडफडत्या मृत्यूशय्यावर पडलेला भीष्म पितावानी माझे स्वप्नाला श्रीकृष्ण बनून मुक्ती देशाल का? जास्त नाही थोडं तरी माझ्या विचारांना समजून घेशाल का? जास्त नाही थोडं तरी माझ्या विचारांना समजून घेशाल का?
सर, तुम्ही कवी पण आहात का?
कवी होतो मी ओमी. सध्या तर मी फक्त एक कॉमन मॅन आहे. त्याला 15,000 महिना पगार आहे आणि त्या 15,000 पगारामध्ये त्याचा घर खर्च सुद्धा चालत नाही. आणि माझा घर खर्च चालण्यासाठी मी कुठल्याही स्तराला जातोय. कदाचित तू पण तेच करशील जर तू माझ्या जागी असता तर.
आणि गुरुच्या तोंडातून हे शब्द आणि त्याची कविता ऐकून ओमी पूर्णपणे स्तब्ध झाला. आणि एक दिवस तर सगळ्यांनाच जायचंय, पण काही न उखडता जाईल या रिग्रेटमध्ये गुरु सध्या जगतोय. आणि आजच्या या सर्व प्रसंगातून मनामध्ये एकच कविता भिनभिनायला लागते. शब्द येतात शब्द जातात मौन मात्र खोल रुजतं. शब्द येतात शब्द जातात मौन मात्र खोल रुजतं. मनाच्या या सागरातून कधीतरी काहीतरी उमसतं. दिसतं ते खरं असतं का? का नकळत खोटं मानतो? शोधत राहतो सत्य बाहेर आणि आतलं मी विसरतो. विचारांची ही रात्र गडद, प्रकाशाचा शोध चालूच, स्वतःशी बोलायचा धाडस जिथून खरी सुरुवात सुरूच.